तुमची माझी काही दुश्मनी नाही किंवा बांधली नाही तुम्हाला मी धरायला.
दुश्मनीचा विषय नाही हो साहेब, पण जर एखाद्या वेळेस तुम्ही ऍडजस्ट करून घ्यायला पाहिजे की बाबा ठीक आहे, गेला असेल बाबा पाहुणे रावळे किंवा नसेल घातला एक दिवस ड्रेस, काय अर्थ आहे का?
जात हा.
ड्रेस ड्रेस शेट लगेच बघ ना.
जास्त नाही टाकत, फक्त 1,500 रुपये टाकतो.
नाही नाही, याला काय अर्थ आहे ते राव.
दोघात मिळून भरा. मग आता काय ऐकूनच घेत नाही म्हणलं काय करणार.
अरे माझ्याकडे सुट्टी असते, तुम्हाला लगेच दिले असते मी काढून. पुढे बी एक गाडी गेली, ते म्हणतोय दे 100, आपल्याकडे नाही आहे देवा. तुम्हाला वाटतं ऑनलाईन करतो, आम्हाला माहिती आहे, पण कसं आहे आता तुम्हाला तेच मी बोलतोय.
काय साहेब, मला
ते तर ते अर्गणे बी आत्ताच गेलाय,
मी प्रत्येकालाच भेटतो, मी इथंच असतो 24 तास, म्हणलं भेटणार मीच.
गण्या बी आत्ताच गेलाय, गण्या बी मला बोलला साहेब ऐकायला तयार नाही.
हा.
तेच म्हणतो मी, ते ऐकून घे, हेच काय करत नाही. हे माझ्या मनात आहे.
बरोबर नाही,
माझ्या मनाने काहीच म्हणलं नाही.
बरोबर का साहेब? राव असं नका करू. तुम्हाला प्रत्येक वेळेस आम्ही देतोय, तुम्हाला आम्ही चांगलं ओळखतोय, त्याला काय अर्थ नाही.
एक काम करा. घ्या साहेब, ऍडजस्ट करा साहेब, तुमच्यामुळे तर आम्ही चाललो.
हे बाबा मी म्हणतोय गेला
वेळ नाही का ऑनलाईन नाही केलं.
काहीच म्हणजे तुम्ही.
ऐका नाही तर माझ्याकडे आहे.
नमस्कार मित्रांनो, तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. व्हिडिओ बघून तुम्हाला काही गोष्टी जाणवल्या असतील, काही गोष्टी जाणवल्या नसतील, तर मी त्याचा आता तुम्हाला एक्सप्लेनेशन देतो किंवा पूर्ण जे डिटेलमध्ये आहे तो किस्सा स्वतः माझ्यासोबत घडलेला आहे आणि मीच तो व्हिडिओ शूट केलेला आहे. त्याच्यामध्ये काही गोष्टी आलेल्या नाहीत, पण मी तुम्हाला त्या सांगणार आहे. मित्रांनो, हा किस्सा काही दिवसापूर्वीचा आहे आणि हा आहे तळेगाव टोल नाका. मित्रांनो, मी काही दिवसापूर्वी मुंबईला गेलो होतो आणि मुंबईवरून रिटर्न येताना मला तळेगावच्या टोल नाक्यावरती अडवलं. अडवल्यानंतर माझ्या गाडीचे सगळे डॉक्युमेंट क्लिअर आहेत, सगळीकडे रेडियम आहे, A to Z सगळे साईडनं बघितल्यानंतर मला पोलिसांनी गाडीतून खाली उतरवलं आणि मला म्हटले की तुझ्या अंगावरती ड्रेस नाही. चला ठीक आहे, ड्रेस सगळ्यांना माहिती आहे की चला टूरसाठी व्हाईट शर्ट आहे, पण एका मोठ्या साहेबांनी सांगितलेलं आहे की जर समोरचा व्यक्ती तुम्हाला रिक्वेस्ट करत असेल तर तुम्ही त्या गोष्टीची शहानिशा करा आणि जर तो खरंच बोलत असेल तर त्यावेळेस त्याला माफी दिली तरी काही हरकत नाही किंवा त्याला एक वेळेस वॉर्निंग देऊ शकता. तर मी त्यांना सांगितलं की सर, माझ्यासोबत माझी फॅमिली आहे आणि मी फॅमिलीसोबत एका ठिकाणी गेलो होतो, बाय चान्स त्यामुळे मी व्हाईट शर्ट घातला नव्हता, मी दुसरा शर्ट घातलेला आहे.
मग मला एक गोष्ट कळत नव्हती, जर मी त्यांना म्हणत होतो की माझ्यासोबत माझी फॅमिली आहे, तर त्यांनी एक वेळेस फक्त गाडीत येऊन बघायला तर पाहिजे की खरंच फॅमिली आहे का बाबा. पण त्यांची ऐकून घेण्याची क्षमता नव्हती मित्रांनो. मला सांगा, आता माझ्याकडे गाडीच ती आहे, माझ्याकडे येल्लो प्लेटच गाडी आहे किंवा माझ्याकडे रिक्षा आहे, तर मी माझ्या फॅमिलीला घेऊन त्याच गाडीत जाणार की फॅमिलीसाठी मी प्रायव्हेट गाडी बुक करणार आणि त्या गाडीमध्ये फिरायला जाणार? जर माझ्याकडे टूरचीच गाडी आहे आणि मी जर माझ्या फॅमिलीसोबत बाहेर गेलोय कुठंतरी, मी त्यांना हे वारंवार सांगतोय, मग त्यांनी त्या गोष्टीची शहानिशा करायला पाहिजे होती की नव्हती? त्यांनी डायरेक्ट मला सांगितलं की तुला मी 1500 रुपयाचा फाईन मारतोय, नाहीतर मला 300 रुपये दे. डायरेक्ट सांगितलं, मी स्वतः व्हिडिओ काढलेला आहे. तिथं माझे दोन मित्रही थांबले त्या टोल नाक्यावरती. त्यांनी मला त्या सर सोबत, म्हणजे विचार करा की जवळपास दर 2-3 दिवसाला त्यांना पकडलं जात होतं. म्हणजे रेग्युलर गाड्या ज्या मुंबई पुणे करतात त्यांना अनुभव असेल त्या पोरांना की तळेगावच्या टोल नाक्यावर त्यांना हमखास अडवलं जातं, त्यांच्याकडे व्हाईट शर्ट नसेल तर. चला ठीक आहे, ते जर धंदा करत असतील तर तेही कबूल आहे. मला माझ्या मित्रांनी तिथं दोन मित्रांनी थांबले आणि त्यांनी त्या सरला, साहेबाला 100 रुपये दिले आणि मला तिथून सोडलं. सांगायचा तात्पर्य एवढाच आहे मित्रांनो, जर आमच्याकडं टूरची गाडी आहे किंवा रिक्षा आहे तर आमच्या फॅमिलीला आम्ही त्याच गाडीमध्ये घेऊन जाणार. पण पोलिसांनी थोडंसं समजून घ्यायला पाहिजे होतं की जर याच्याकडे गाडी आहे, जर हा म्हणतोय की फॅमिली, एक वेळेस चेक करून बघा, जर फॅमिली असेल, तो रिक्वेस्ट करतोय तर त्याला जाऊन दिलं असतं तर काय प्रॉब्लेम होता? पण नाही, त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं होतं की तुला 1500 रुपयाची पावती पडल. आता कसं होतं, तो व्हिडिओ मी त्यांच्यासमोर क्लिक नाही करू शकत मित्रांनो, पण तुम्हाला गॅरंटी देतो, जर पुढच्या वेळेस मला जर तिथं अडवलं तर मी त्यांचं पूर्ण पैसे दिल्यासहितचा सगळा व्हिडिओ ह्या चॅनलवरती अपलोड करणार. शब्द देतो मी तुम्हाला. कसं होतं, माझ्याकडे तो व्हिडिओ पण आहे, पण आता एक वेळेस वॉर्निंग देणं आपण पण देतो, आपल्याला कुणाची नोकरी घालवायची नाही. त्याच्यासाठी हा व्हिडिओ एवढा शेअर करा की त्या सरपर्यंत, त्या जे तळेगावच्या टोल नाक्यावरती जे असे भ्रष्ट अधिकारी आहेत किंवा भ्रष्ट पोलीस थांबलेले आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. कुणालाही हलक्यात घेऊ नका साहेब. कधी तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल आणि कधी तुमची नोकरी जाईन हे तुमची तुम्हाला पण कळणार नाही. एक 100-200 रुपयासाठी तुम्ही driver ची अडवणूक करता, कुठली ना कुठली गोष्ट काढून त्याच्याकडून पैसे घेण्याचा प्रयत्न करता आणि ही गोष्ट बऱ्याच driver आंनी बघितलेली आहे.
तर प्लीज कृपा करून एवढं थांबवा, नाहीतर अन्यथा आमच्याकडेही काही पर्याय नसणार आहे. कोणीतरी तुमचा व्हिडिओ काढन आणि तो सोशल मीडियावरती टाकन. एवढं जर तुम्ही आत्तापर्यंतच्या नोकरीमध्ये कधी काही केलं नसेल तर त्या 100 रुपयासाठी तुमचं पूर्ण नाव खराब होऊ शकतं. माझ्याकडेही व्हिडिओ आहे, पण मी यावेळेस तो अपलोड करत नाही. जर पुढल्या वेळेस मलाही असं काही आढळून आलं किंवा माझी अडवणूक झाली तर तो व्हिडिओ मी 100% टाकणार. एवढं मी आजच्या या व्हिडिओमधून हात जोडून तुम्हाला सांगतो. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही पण काळजी घ्या आणि जागे व्हा. धन्यवाद.